नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजवर चर्चेच्या या धुरण्यामध्ये तुमचं स्वागत. साताऱ्याच्या फलटणमधून आज एक अशी बातमी येऊन धडकली ज्या बातमीनं जितका संताप दिला तितकीच चिंताही दिली. कारण पोलीस ज्यांच्याकडे आपण रक्षक म्हणून पाहतो त्याच पोलिसाचा भक्षक अवतार या घटनेच्या रूपानं समोर आला. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं गळफास घेऊन आत्महत्या केली. तिने तिच्या हातावर सुसाईड नोट लिहिली, ज्यात तिनं लिहिलं की P S I Gopal Badne यानं तिच्यावर चार वेळा बलात्कार केला, तर प्रशांत बनकर नावाच्या व्यक्तीनं मानसिक त्रास दिला. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या घटनेची दखल घेत तत्काळ कारवाईचे आदेश दिलेले आहेत. तर महिला आयोगानं सुद्धा या प्रकरणाची दखल घेत तक्रारीनंतरही मदत का झाली नाही याची चौकशी करण्याचे आदेश दिले. पण ही घटना काही प्रश्न उपस्थित करते ज्यावर आज बोलणं गरजेचं आहे. पोलीसच जर अशा पद्धतीनं शोषण करते झाले तर न्याय कसा होणार? न्यायाच्या या खडतर मार्गावरती महिलांना शक्ती कधी मिळणार? याच विषयावरती आजच्या या चर्चेच्या धुरळ्यामधनं आपण बोलूयात. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर सुद्धा या चर्चेमध्ये आहेत. मी चर्चेच्या सुरुवातीलाच वंजारी सर आपल्याकडे येतोय. मला आपल्याला हा प्रश्न विचारायचा आहे. अशा पद्धतीची एखादी जेव्हा घटना घडते, जेव्हा पोलीस ज्यांच्याकडे सामान्यपणे आपण सगळेच सामान्य लोक हे रक्षक म्हणून पाहत असतो, ते जेव्हा भक्षक अवतारामध्ये दिसतात तेव्हा एक प्रश्न पडतो की जी सिस्टीम जी आपल्याला न्याय देण्यासाठी तयार केलेली आहे त्या सिस्टीममधला जर असा एखादा व्यक्ती असेल तर त्याच्या विरोधात लढा कसा द्यायचा? आणि मग तिथे अशा पद्धतीनं जगणं संपवण्याच्या पलीकडे काही पर्याय दिसत नाही, अशा वेळी काय करायचं नाही?
एकंदर हे प्रकरण मी जेव्हा बघितलं तेव्हा मला एकच जाणवलं की काही पोलीस अधिकारी जी आपली नैतिक पातळी सोडून वागत आहे त्याची ही झालेली परिणिती आहे.
हम्म हम्म
एकंदर संपूर्ण तपास हा पोलीस गणवेशातल्या पोलीस ड्युटी म्हणजे कायदेशीर ड्युटीशी निगडीत आहे की त्याच्या व्यक्तिगत आयुष्याशी निगडीत आहे हे बघणं औचित्याचं ठरणार आहे.
हम्म हम्म
पोलीस जेव्हा अशा प्रकारे वागतात तेव्हा जी प्रतिक्रिया गुरुप्रसाद आज तू सुरुवातीच्या वाक्यामधून दिली ती प्रतिक्रिया जनतेच्या मनात उमटणं साहजिक आहे की पोलीस जे रक्षक असले पाहिजे ते भक्षकाच्या भूमिकेत का आहे.
हम्म हम्म
आणि आप ही एक घटना आपण बघत नाहीये, तर याच्या आधी कासले असतील किंवा बाकीचे कितीतरी अशी प्रकरणं आहे जेव्हा आपण हे बघतो.
हो
महत्वाचं इथे एक आहे की पोलिसांची नैतिक पातळी त्या लेव्हलला ठेवणं ही जबाबदारी खऱ्या अर्थाने पोलिसांच्या स्थानिक आणि राज्यस्तरीय नेतृत्वाची असते.
हम्म.
पोलिसांची असा गचाळपणा करणं, एखाद्या महिलेवर चार वेळा बलात्कार करणं, आता त्या महिलेने चार वेळा गप्प का बसले हा प्रश्न अलहिदा जो नंतर तपासामध्ये येईल समोर.
बरोबर बरोबर. हम्म.
पण हे जेव्हा होत असतं तेव्हा एक दिसतं की स्थानिक पातळीवर असो की राज्य पातळीवर असो, पोलिसांचं जे नेतृत्व आहे त्याची पकड ढिली झालेली आहे.
हम्म.
त्या काळातले जे महासंचालक रिबेरो पासून अरविंद इनामदार पर्यंत नावं खूप सांगता येतील, त्या काळातले गृहमंत्री यांचा वचक एक असायचा की how dare you behave like that.
हम्म. हम्म.
कुठला पोलीस अधिकारी असा अनैतिक मार्गाने कसा वागू शकतो? काय करताय आमचं प्रशिक्षण, काय करताय आमचं इन सर्व्हिस ट्रेनिंग, सगळे झोपले आहेत आणि ह्या असा प्रकार चालू आहे. दस्तूर खुद्द मुख्यमंत्री आणि जे गृहमंत्री महोदय त्यांनी दिलाय इशारा की याच्यामध्ये चौकशी सखोल करण्यात येईल, तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
हो.
हे सगळ्या पोलिसांच्या एकंदर नीतिमत्तेला एक वचक निर्माण करण्यासाठी केलेलं चांगलं पाऊल आहे असं मी म्हणेल. परंतु हे जेव्हा घडतं तेव्हा त्याचा साकल्याने केवळ एक आणि एक अँगल न बघता अनेक अँगलनी आपण या प्रकरणाकडे बघितलं पाहिजे आणि निटोपाट तपास होण्याची आपण वाट बघितली पाहिजे.
सर्वसामान्य व्यक्ती आणि पोलीस जे अशा पद्धतीनं गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात, गुन्हे गुन्हा करतात, त्यांना वेगळी शिक्षा किंवा कठोर शिक्षा व्हायला हवी का? मला Dhanraj Vanjari सर आपल्याला विचारायचा आहे हा प्रश्न, कारण पोलीस ही अशी व्यक्ती असते जिच्याकडे जिला कायद्याचं ज्ञान असतं, जिला गुन्हा कशाला म्हणतात, गुन्हा केल्यानंतर त्याची शिक्षा काय होते याची इत्यंभूत सगळी माहिती असते. अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं वागत असेल तर तिला एका वेगळ्या प्रकारचे कठोर शासन करून समाजासमोर एक वेगळा आदर्श घालून देणं हे आजच्या काळामध्ये गरजेचं आहे का?
अगदी बरोबर आहे. पोलीस हा शेवटी माणूस असतो ही संकल्पना आपण इथे लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म.
Is not a machine की कायद्याचं नॉलेज आहे म्हणून लोक असं गैरकृत्य करायला धजावणार नाहीत. असे कित्येक आहे.
हम्म.
हे तर या ठिकाणी महिलांची आत्महत्या झालेली आहे. मी माझे पस्तीस वर्षाच्या नोकरीत असे अनेक पोलीस अधिकारी आहे की ज्यांनी अनैतिक आणि विवाहबाह्य संबंधाच्या प्रकरणांमुळे स्वतःचं आयुष्य संपवावं लागलं, त्यांना गळफास घ्यावे लागले.
हम्म.
अशा वृत्ती प्रवृत्ती ज्या आहे ज्या मानसिक विकल्पातनं निर्माण होतात. महत्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की फिजिकल ट्रेनिंग पेक्षा पोलिसांचं मेंटल हेल्थ ट्रेनिंग अतिशय आवश्यक असतं.
हम्म.
पोलिसांवर प्रत्येक घटनेचा विपरीत परिणाम होत असतो. एखादी मुलगी, एखादी स्त्री जेव्हा एखादी घडलेली घटना सांगत असते तेव्हा तो पोलीस अधिकारी बापही असतो, वडीलही असतो, प्रियकरी असतो, नवराही असतो, त्याच्या अनेक संकल्पना त्याला असतात.
हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टीचा परिणाम होत असून पोलिसांमध्ये विकृती डेव्हलप होणारच नाही असं कोणीही हुकमीपणे सांगू शकणार नाही. परंतु यावर उपाय म्हणजे मेंटल हेल्थ ट्रेनिंग.
हम्म.
पोलिसांचा आपण करतोय का? फिजिकल ट्रेनिंग मधून आपण फक्त त्यांना एकदा ड्युटीमध्ये टाकले की झालं, संपलं. त्यांचे पिरियडिकल ट्रेनिंग कसे होत आहे, त्या ट्रेनिंगचे इम्प्यूट काय आहे? अनेक अधिकाऱ्यांचा असं ट्रेनिंग अव्हॉइड करण्याचा कल असतो आजकाल. ट्रेनिंग म्हणजे त्यांना शिक्षा वाटते. हाही मुद्दा इथे विचारात घेतला पाहिजे की हे ट्रेनिंग झालेलं असलंच पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या ओपनिंग सेगमेंटमध्ये जेव्हा म्हणालो की स्थानिक नेतृत्व आणि राज्य स्तरावरचं नेतृत्व या ठिकाणी सजगपणे काम करतं झालं पाहिजे.
हम्म.
एका पोलिसांमुळे सगळं पोलीस असं असूच शकत नाही. खूप चांगले पोलीस अधिकारी आहेत ज्यांची उदाहरणं अगदी सिनेमा त्यांच्यावर तयार व्हावा अशी अशी सुंदर उदाहरणं आहेत.
हम्म.
तर ही जी काही विकृती आहे ही कोण आहेत, कशामुळे येते, त्यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड जरा तपासा. एक रुपाली ताईने एक सुंदर मुद्दा सांगितला, मला आवडला तो, की हे असे धजावणारे याचे राजकीय लागेबांधे काही आहेत का?
हम्म.
जो कायदा फाट्यावर मारतात आहे, का रे काय कायदा बघून घेऊ, आपला आहे बॉस कोणीतरी सांगेल आपल्याला, वाचून घेईल, चल जाने दो क्या होता है, अशा धुंद वृत्तीचे काही आहेत का? त्यांचं बाकीचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचं नशा पाण्याचे त्यांचे काय सवयी आहे, ते कुठे जातात, कुठे येतात, बसतात, तो एक दुसरा सह आरोपी त्याच्यामध्ये केलेला आहे, त्याचा या ठिकाणी काय रोल आहे? आणि महिला ही केवळ शिक्षित नाही तर ती पण गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे. ज्या मॉरल कॉन्डक्ट कोडचा आपण उल्लेख करतोय चॅनलवर, तो मॉरल कॉन्डक्ट कोड तिला पण लागू पडतो.
हम्म.
काय नेमकं प्रकरण होतं, कशामुळे हे सगळं घडलं, तिने आपली मानसिक अवस्था इतकी विकलांग करून शेवटी गळफास घेण्याची गरज काय होती? का नाही ती ठामपणे उभी राहू शकली? का नाही तिने तक्रार केली महिला आयोगाकडे? का नाही ती जाऊन तिच्या वरिष्ठाकडे सांगितली की असा अधिकारी आहे, एवढे रँक अँड फाईल्स आहे, डायरेक्टर जनरल आहे, राज्याच्या महिला पोलीस महासंचालक आहेत, महिला अधिकारी पण खूप मोठमोठ्या हुद्द्यावर आहे, त्यांच्याकडे जाऊन ती सांगू शकली की हे का नाही घडलं? हे सगळं आपल्याला जर बघितलं तर दोन्ही बाजूने, म्हणजे ज्या व्यक्तीने आत्महत्या केली आणि जो आत्महत्येस प्रवृत्त झाला, दोन्ही बाजूनी विषय आहे त्यांच्या मानसिक आरोग्याचा आणि मेंटल हेल्थ डिटोरिएशन यांचं झालेलं आहे, ते सांभाळलं गेलं पाहिजे.
हम्म.
पोलीस खातं म्हणून एक माजी पोलीस अधिकारी म्हणून जर मला व्यक्त व्हायचं असेल गुरुप्रसाद तुझ्या चॅनलवर, तर मी म्हणेन पोलिसांच्या फिजिकल हेल्थपेक्षा पोलिसांच्या मानसिक हेल्थचा इथं जास्त प्रकर्षाने विचार होणं आवश्यक आहे, कारण भ्रष्टाचाराचे मूळ सुद्धा पोलिसांच्या मानसिक विकृतीमधूनच निर्माण होतात, ते विसरता कामा नये.
हम्म. हम्म. हो. हम्म. अगदी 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 योग्य मुद्दा आहे.